कोल्हापूरकर, तुम्हाला जर वाटतंय की महादेवी हत्ती परत येणार आहे तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. कोल्हापूरकर, गेल्या 2 दिवसात कोल्हापुरात ज्या राजकीय घडामोडी घडल्या त्यानंतर सर्वांनी असे स्टेटस ठेवली की सर्व राजकीय पुढाऱ्यांच्या पुढाकारानं कोल्हापुरात महादेवी हत्ती परत येणार. पण ज्या अर्थी आपण काल कलेक्टर ऑफिसमधून मठाच्या मठाधिपतींना नाराज होऊन बाहेर पडताना बघितलं, त्यानंतर त्यांनी मठात गेल्यानंतर एक स्टेटमेंट दिलं की जशी ही जनता, जसेही माझ्या मठातले सर्व लोक किंवा भाविक महादेवीवर प्रेम करणारे लोक जसे शेवटपर्यंत माझ्यासोबत उभे आहेत तसे राजकारणी शेवटपर्यंत माझ्यासोबत उभे राहणार काय? त्यांनी हे उद्गार का काढले असतील? तर मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसात जिल्ह्यात ज्या मोठ्या प्रमाणावर जिओचा आपण बहिष्कार केला, जिओचे सिम पोर्ट केले, त्याचबरोबर रिलायन्सच्या भरपूर प्रोडक्ट्सना आपण विरोध केला, त्याचबरोबर ब्रिंग बॅक माधुरी हा हॅशटॅग चालला मोदींच्या विरोधात, अदानींच्या विरोधात जो काही जनतेतनं आक्रोश होता तो कमी करण्यासाठी वनताराचे CEO आपल्या कोल्हापुरात मठाधिपतींना भेटायला आले. ते भेटले कुठे? कलेक्टर ऑफिसला. पहिला प्रश्न असा आहे की जर आपल्या महादेवी हत्तीला हलवण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाचा असेल तर वनताराच्या CEOंनी आपल्याला भेटून उपयोग काय? दुसरी गोष्ट, जर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच जर माधवी आपल्याला भेटणार असेल तर आपण त्या कायदेशीर प्रक्रियेत आत्ता पण आहोतच. आत्ता पण कितीतरी पिटिशन सुप्रीम कोर्टात गेल्यात. सुप्रीम कोर्ट जो निर्णय देईल तो लोकांना मान्य असेलच किंवा तोच निर्णय राज्य सरकारला आणि आपल्या मठाला सुद्धा मान्य करावा लागेल. त्याचबरोबर तिसरा प्रश्न असा आहे की जर महादेवी हत्ती परत देणार असतील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर, मग तिला तिकडं हलवण्याची एवढी घाई का केली? त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की महाराजांच्या मनात राजकारण्यांच्याबद्दल शंका का आहे? त्या मीटिंगमध्ये असं काय घडलं असेल की मठाधिपतींच्या मनात आलं की ज्याप्रमाणे ही जनता, जे हत्तीवर प्रेम करणारे लोक आहेत ती माझ्यासोबत आहेत, त्याप्रमाणे जिल्ह्यातील राजकारणी शेवटपर्यंत माझ्यासोबत राहतील का नाही? मित्रांनो, गाफील राहू नका. आत्ता आपण जे आंदोलन चालवलं आहे, जिओला पोर्ट करणे, त्याचबरोबर रिलायन्सच्या सर्व प्रोडक्ट्सवर बहिष्कार टाकणे आणि जिथे शक्य होईल तिथे ब्रिंग बॅक महादेवी हा हॅशटॅग चालवणे, ते बंद करू नका. जर आपण खुश होऊन ह्या आंदोलनाला ढील दिली तर येणाऱ्या काळात आपल्या तोंडाला पाने पुसली जातील. कारण सरकार किंवा कोणत्याही सरकारचं, मी ह्याच सरकारचं म्हणत नाही, आजपर्यंतच्या सगळ्या सरकारांचं हे वैशिष्ट्य राहिलं आहे की थंडा करके खाओ. आता वातावरण गरम आहे, हे वातावरण थंड करण्यासाठीच CEO आले असतील, त्यांनी बोलणं केली, पण CEOंचा संबंधच नाही. जर हा निर्णय कोर्टाचा असेल तर वनतारा ह्यात आपल्यासाठी काहीही करू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, लक्षात असू द्या, आपल्याला ही चळवळ, हे आंदोलन ढिल्लं पडू द्यायचं नाही आहे. आपण जोपर्यंत महादेवी आपल्या नांदणी मठात परत येत नाही तोपर्यंत सर्वांनी, तोपर्यंत अगदी शेवटच्या क्षणापर्यंत जिओ असू दे, रिलायन्स असू दे, सरकार असू दे, यांचा निषेध केला पाहिजे. कोर्टात जेवढं शक्य होईल तेवढे आपण पिटिशन्स दिले पाहिजेत. ज्यांनी ज्यांनी सह्यांची मोहीम राबवली आहे त्या मोहिमांना पाठिंबा द्या, तुमच्या लोकप्रतिनिधींना टॅग करा आणि सर्वांना सांगा की महादेवी हत्ती नांदणीमध्ये परत आलीच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.